आणि त्यामध्ये गोंदिया हा मतदारसंघ आता अपक्ष आमदाराकडे आहे आणि मूळ हा मतदारसंघ सेनेचा असल्यामुळे हा मतदारसंघ सेनेकडे राहील आणि सेना लढवेल.
आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामाचे श्रेयवाद लुटण्यात येत आहे. आपले जे कार्यकर्ता आहेत, जे भूमिपूजन करतात, त्याच्यावर उदय सामंत म्हणतात कार्यकर्ता भूमिपूजन वेगळे करतात.
आपण गोंदियामध्ये आहोत, मी गोंदियामध्ये राज्याचा नेता म्हणून आलोय, त्यामुळं कोण काय तिकडं म्हणतं ते मी तिकडं बघेन, तिकडं बघायची काय गरज आहे?
श्रेयवाद लुटत आहेत.
कोण उदय सामंत? उदय सामंत कोण? उदय सामंतांना उदय सामंत असं बोलतील असं मला वाटत नाही, परंतु जी माझ्या मतदारसंघामध्ये मंजूर झालेली कामं आहेत ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये मंजूर झालेली आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये मंजूर झालेल्या कामांना या नियमबाह्य आणि विश्वासघातकी सरकारनं स्टे दिला होता. आपण त्यांना विनंती करून बघितलं पण ते ऐकले नाहीत, म्हणून आपण हायकोर्टामध्ये गेलो आणि तुम्हाला अभिमान वाटेल, जे जे म्हणून काँग्रेस बरोबर, जे जे म्हणून राष्ट्रवादी पवार साहेबांच्या बरोबर, जे जे उद्धव साहेबांबरोबर आमदार राहिले त्या सगळ्यांचा मी स्टे उठवला, त्याची ती कामं आहेत. उदय सामंतांनी मंत्री झाले म्हणजे सगळा काय त्यांना अभ्यास आहे, त्यांना असं काय नाही. त्यांनी बोलताना ते जर असं बोलले असतील तर मी त्याचा समाचार घेईनच, सोडणार नाही. पण त्यांनी तुम्ही म्हणता म्हणून मी काय ऐकलेलं नाही, ते अभ्यास करून बोलावं एवढाच मी त्यांना सल्ला देईन.
मराठाला आरक्षण दिलं पाहिजे, सरकारनं आपला शब्द पाळावा असं जरांगे पाटील म्हणतात. त्यावर बच्चू कडू म्हणतात त्यांना शब्द पाळला नाही तर मी पण त्यांच्यासोबत आंदोलनावर उतरणार.
100% बरोबर आहे. शेवटी परवांच्या दिवशी मराठा समाजावरच्या आरक्षणासंदर्भात जी चर्चा झाली त्या संदर्भामध्ये मी माझी भूमिका आणि माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका ही स्पष्टपणे मांडलेली आहे. आणि त्यामुळं काही लोक ओबीसी समाजाला पुढे करून या महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न, दोन समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न आणि आपलेलं संपलेलं नेतृत्व पुन्हा प्रस्तावित करण्याचा जे लोक प्रयत्न करत होते त्यांचं पार ढोंग उघडं झालं. मी काय विचारला प्रश्न की ओबीसी समाजाला दिलेलं आरक्षण काढून घेण्याचा कुठला पक्षाचा नेता बोलला म्हणून तुम्ही हे वातावरण बिघडवताय, असं एकही नाही. 2013-14ला सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरकारमध्ये जे पहिल्यांदा आरक्षण मंजूर झालं तिथं सुद्धा आता ज्यांना ज्यांना आरक्षण दिलेलं आहे त्यांच्या कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता अधिकचं आरक्षण 16% मराठांना आणि 5% आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं गेलं होतं. त्यामुळं हे जो कांगावा पिटवला जातोय की ओबीसीचं आरक्षण काढण्याचं सांगतायत, कोण सांगताय? तुम्हीच बोलताय. आणि म्हणून ते आता जी काही परिस्थिती आहे आणि ते बच्चू कडूंना सुद्धा मान्य झालं आणि बच्चू कडूंनी सुद्धा त्याला अगदी खुलेआमपणे समर्थन दिलं.
शिवसेना मंडल आयोगच्या विरोधात म्हणून छगन भुजबळ शिवसेना बाहेर बाहेर पडले असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
मंडल आयोग कधी स्थापन झाला?
झाला कधी?
देवेंद्र फडणवीस
तेव्हा देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? देवेंद्र फडणवीस जन्माला आले होते काय? देवेंद्र फडणवीस काय बोलतात यापेक्षा आता प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजाच्या भावनेचा आधार घेऊन, भावनेला हात घालून, प्रत्येक समाजाला खोटी आश्वासनं देऊन आज ते सगळे समाज जे अस्वस्थ झाले ते कोणामुळे झालेत? धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये मी मला माझी सत्ता आणा, पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देतो. किती कॅबिनेट झाल्या देवेंद्र फडणवीसांच्या? राज्याचे मुख्यमंत्री पण झाले, दिलं का? मराठा समाजाला आरक्षण मीच कायमचं टिकवून मिळवून देऊ शकतो सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी दिलं का? आता त्या ठिकाणी जैन समाज आपल्या ह्याला तुमच्या लिंगायत समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं, दिलं का? कुणबी समाजाला सांगितलं की राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बंद आहेत, त्या निवड माझं सरकार आणा, 2 महिन्यात मी तुम्हाला आरक्षण आणून देतो. आता सरकार येऊन 18 महिने झाले, दिलं का? काय सांगितलं होतं 2019च्या पूर्वी माझं सरकार महाराष्ट्र 2014 पूर्वी माझं महाराष्ट्र सरकार आणा, माझं सरकार जर तुम्ही आणलं तर मी वेगळा विदर्भ करून दाखवीन, नाहीतर मी लग्नच करणार नाही, असे देवेंद्र फडणवीस बोलले ना, ते अजून बिचारे अविवाहित आहेत.
सर, अजून प्रश्न, आज वर्ध्याला ओबीसीची सभा होती, मात्र छगन भुजबळ आज आले नाहीत, प्रकृती बरी नसल्यामुळे त्यांनी आज आणि कोणी
सर, एक गोंदियाचा लोकल
ओबीसी समाजाला देखील आता कळून चुकलंय की छगन भुजबळ हे जे ओबीसी समाजाची बाजू घेत आहेत त्यातला खरा ढोंगीपणा हा बाहेर येईल. त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी अशी मी देवाला प्रार्थना करतो. परंतु याच्यामध्ये छगन भुजबळांचा फार दोष नाहीये. छगन भुजबळांना भाजपाच्या एका वरिष्ठ नेत्याने बोलावून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही आता जे आहात ते जामिनावर आहात, आक्रमक व्हा. त्यामुळे छगन भुजबळ आक्रमक व्हावं लागलं.
सर, एक प्रश्न.
सर, आखरी प्रश्न आहे, तीन तीन.
सर, गोंदिया जिल्ह्यामध्ये PTS Gangabai अस्पतालमध्ये डॉक्टर राहत नाही आणि तिथं पेशंटसोबत पुष्कळ गलत होते.
हिवाळी अधिवेशन होते.
जे पंकज भाऊ यादव आहेत ते वारंवार निवेदन देतात, त्यानुसारही काही तिथं पाठपुरावा होत नाही. काय सांगा?
असं आहे की महिन्या 2 महिन्यापूर्वी आपण बघितलं असाल, संभाजीनगरमध्ये 40-42 माणसं हॉस्पिटलमध्ये औषधाच्या अभावी मेली, नागपूरला माणसं मेली, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये कल्याणमध्ये ठाण्यामध्ये शेकडो माणसं मेली. आणि म्हणून या सरकारचं दुसऱ्याचे पक्ष फोडण्याकडेच जास्त लक्ष असल्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेच्या आरोग्याकडे बिलकुल लक्ष नाही. या लोकांनी महाराष्ट्राचं आरोग्य बिघडवलेलं आहे. येत्या निवडणुकीमध्ये लोकांनी त्यांचं आरोग्य पार बिघडवावं असं माझं आव्हान आहे. धन्यवाद.